विमानतळ आणि वेगानं रस्ते मार्गाचं जाळं विणलं जाणाऱ्या नवी मुंबईत सध्या जागांचे भाव गगनाला भिडलेत. त्यामुळे नवी मुंबईत सर्वसामान्यांना घर विकत घेणं अवघड होऊन बसलंय. साध्या 1 BHK घराची किंमत कोट्यावधींच्या घरात गेली आहे. त्यामुळे नवी मुंबईत चांगल्या परिसरात घर घेणं सामान्य नागरिकांच्या खिशाला परवडणारं नसतं. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक सिडकोकडून उपलब्ध होणाऱ्या परवडणाऱ्या घरांकडे डोळे लावून बसलेले असतात. त्या पार्श्वभूमीवर सिडकोकडून लवकरच नव्या घरांसाठी सोडत काढली जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरीस सिडकोकडून नवी मुंबईतील तब्बल 22,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. जून महिन्याअखेरीस विविध नोडमधील 22,000 घरं विक्रीसाठी उपलब्ध करण्याचा निर्णय सिडकोने घेतलाय. बुधवारी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत त्यावर शिक्कामोर्तब केलं जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे मागील गृह योजनेतील शिल्लक राहिलेल्या 16,000 घरांचा सुद्धा यामध्ये समावेश असणार आहे.